म्हणून असं काही नाही, मला ती कविता खूप आवडते म्हणून तुमच्यापुढं सादर करू इच्छि सादर करू इच्छिते. कवितेचे नाव आहे कणा आणि ती कविता आहे कुसुमाग्रजांची. ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, ओळखलत का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी. क्षणभर हसला नंतर बसला बोललावरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. माहेरवाशी पोरीसारखी चार भिंतीत नाचली, मोकळ्या हाती जाईल कशी बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली होते नव्हते गेले, भिंत खचली चूल विझली होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे उरले. कारभारणीला संगे घेऊन सर आता लढतो आहे, कारभारणीला संगे घेऊन सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. केशाकडे हात जाताच हसत हसत उठला, केशाकडे हात जातात हसत हसत उठला, पैसे नकोत सर जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार, मोडून पडला संसार तरी मोडणार नाही कणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. Thank you.
क्या बात आहे.
खूप खूप आभारी आहे.
तुमचे राव म्हणतात का असे? म्हणतात का नाही? म्हणतात ना, त्यामुळेच तुम्ही फायनलला गेला. चला आता.